सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत जिल्ह्यातील रास्तभाव धान्य दुकानांमधून अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना अन्नधान्याचं वितरण करण्यात येतं. या लाभार्थ्यांचं आधार प्रमाणीकरण ई-केवायसी करण्याच्या शासनाच्या सूचना आहेत. त्यानुसार सर्व शिधापत्रिकाधारकांनी आधार प्रमाणीकरण ई-केवायसी करून घ्यावी, असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी केलंय. लाभार्थ्यांचं ई-केवायसी करण्यासाठी गावोगावी कॅम्पचं आयोजन करण्यात आलंय. याकरिता शिधापत्रिकेतील अर्थात कुटुंबातील सर्व लाभार्थ्यांनी आपल्या नजीकच्या रास्तभाव धान्य दुकानांमध्ये प्रत्यक्ष आधार कार्ड दाखवून अंगठ्याचा ठसा देऊन आधार प्रमाणीकरण ई-केवायसी करावयाचं आहे. सदर प्रक्रिया दिनांक 15 फेब्रुवारीपर्यंत करावयाची असल्यानं लाभार्थ्यांनी जवळच्या रास्तभाव धान्य दुकानांमध्ये अथवा कॅम्पमध्ये जाऊन आपल्या अंगठ्याचा ठसा आणि आधार नंबर देऊन ई-केवायसी करावी. ई-केवायसी केली नाही तर दिनांक 15 फेब्रुवारी नंतर धान्य दिलं जाणार नाही याची नोंद घ्यावी. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी कॅम्पचा लाभ घ्यावा. या संदर्भात सर्व लाभार्थी आणि रास्तभाव धान्य दुकानदार यांना दिनांक 15 फेब्रुवारीपूर्वी 100% कामकाज पूर्ण करण्याचं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी केले. जिल्ह्यातील सर्व रास्तभाव धान्य दुकानदारांना सूचित करण्यात येत आहे की त्यांनी प्रत्येक महिन्याच्या 7 तारखेला अन्न दिन साजरा करून लाभार्थ्यांना धान्य वाटप सुरू करावं. कोणत्याही परिस्थितीमध्ये दर महिन्याच्या 15 तारखेपूर्वी सर्व लाभार्थ्यांना धान्य वाटप पूर्ण करावं, अशा सूचना देण्यात येत आहेत. तसेच One Nation One Ration Card अंतर्गत राज्यातील लाभार्थी नजीकच्या कोणत्याही रास्तभाव दुकानामध्ये जाऊन अन्नधान्यांची उचल करीत आहेत. या लाभार्थ्यांनी त्याच दुकानामध्ये ई-केवायसी करून घ्यावी, अन्यथा आपल्या गावी रास्तभाव धान्य दुकानात जाऊन ई-केवायसी करावी. केंद्र शासनाच्या ई श्रम पोर्टलवरील नोंदणीकृत स्थलांतरित असंघटित कामगार ज्यांच्याकडे अद्याप रेशन कार्ड नाही, अशा कामगारांना प्रचलित निकषानुसार विशेष मोहिमेअंतर्गत तातडीनं शिधापत्रिका वितरित करण्याबाबत निर्देश देण्यात आलेत. ई श्रम पोर्टलवर नोंदणीकृत स्थलांतरित असंघटित कामगारांना जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयांमध्ये सुरू आहे. त्यानुसार ज्या व्यक्तींनी स्वतःचं नाव ई श्रम पोर्टलवर नोंदणीकृत केलेलं आहे, मात्र अद्याप कोणत्याही प्रकारच्या शिधापत्रिकेचा लाभ नाही, अशा व्यक्तींनी आवश्यक त्या कागदपत्रांसह जवळच्या तहसील कार्यालयामध्ये संपर्क करून शिधापत्रिका प्राप्त करून घ्यावी, असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी केलंय.